Jamner नगरपालिकेतील प्रभाग क्रमांक सात हा गेल्या निवडणुकीत सर्वसाधारण खुला व अनुसूचित जातीच्या महिलेसाठी राखीव होता. होऊ घातलेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत आरक्षण कसे निघणार याची उत्सुकता इच्छुक उमेदवारांना लागून राहिली आहे. गेल्या वेळच्या प्रभाग रचनेनुसार या प्रभागात भीमनगर, मातंगवाडा, मेहतर कॉलनी, अर्जुनवाडी, शंकरनगर, स्मशानभूमी परिसर, हिवरखेडे रोडवरील साने गुरुजी कॉलनी, सुयोग कॉलनी, नाहटानगर, गीताईनगर, सुपारीबाग व पोलीस निरीक्षकांच्या बंगल्याचा परिसराचा समावेश होतो. या प्रभागात बहुतेक नोकरदार वर्ग व श्रमिक वर्ग असल्याने संमिश्र अशी मतदारांची संख्या आहे. सुधारित प्रभाग रचनेत काय बदल होतात यावर उमेदवारांचे भवितव्य अवलंबून असेल. गेल्या निवडणुकीत या प्रभागाची मतदारसंख्या तीन हजार आठशे इतकी होती. आता यात तीनशे ते चारशे मतांची वाढ झाली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. गेल्या निवडणुकीत या प्रभागातून दोन्ही उमेदवार नगरसेवक भाजपचे विजयी झाले होते. पालिकेच्या माध्यमातून प्रभागात नगरसेवकांच्या प्रयत्नातून विकासाची कामे करण्यात आली. यात सिमेंटचे रस्ते, सार्वजनिक उद्यान, भूमिगत गटारीच्या कामांचा समावेश होता. होऊ घातलेल्या निवडणुकीत भाजपकडून इच्छुकांची संख्या जास्त आहे. विरोधकांचा देखील या प्रभागावर डोळा असल्याने विरोधी पक्षाचे इच्छुक उमेदवार आतापासूनच कामाला लागले आहेत. निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसतसे राजकारण तापत आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या पक्षातून त्या पक्षात जाणाऱ्या, पक्षांतर करणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त असेल. उमेदवारी मिळावी यासाठी अनेकांचा ओघ भाजपमध्ये लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी तुमच्या पक्षात प्रवेश केला, मला उमेदवारी द्याल काय, अशी जरतरची भाषा कार्यकर्त्यांतून वापरली जाईल यात शंकाच नाही.